Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
चौदा महिन्यामध्ये किती कांड्या ऊस आहे?
ही चाळीस ते त्रेचाळीस खांद्यावर गेलेला आहे.
चाळीस ते त्रेचाळीस कांड्यावरती ऊस गेलेला. असा ऊस बिगर रासायनिकचा कधी बघितला का?
नाही नाही
चौदा महिन्याचा ऊस आहे, रासायनिक टाकलेलं नाही. दोन डोस वरण, दोन डोस खालनं.
खाली.
रामडकने एक सिद्ध करून दाखवलं शेतकरी बांधवांसाठी की रासायनिक न टाकता सुद्धा तुमचा ऊस ऐंशी नव्वद शंभर टन जाऊ शकतो. मानाचा मुजरा. शेतकरी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसचा ऊसाचा गळीत हंगाम चालू आहे आणि याच गळीत हंगामामध्ये बघायला गेलं तर सगळीकडे ऊस तोड चालू आहे आणि प्रत्येकजण शेतकरी आज खुश आहे, कारण चाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास कांड्यावरती रामा ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाच्या माध्यमातून, रामा ॲग्रो कंपनीच्या वेळापत्रकाच्या माध्यमातून चाळीस कांड्यापासून ते एकावन्न कांड्यापर्यंत ऊस गेलेला आहे. तर आज आपण बघत आहोत अक्षरशः शेतकऱ्यांनी खांद्यावरती ऊसाची मुळी घेतलेली नाही. दम लागला का नाही लागलाय? नक्की. आज आपण श्री तानाजी आटोळे सर, मुक्काम पोस्ट सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी ऊसाच्या प्लॉटवरती आलो आहोत. नमस्कार बापू.
नमस्ते.
तानाजी आटोळे, मुक्काम पोस्ट सावळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
तानाजी आठवले, सावळ, तालुका बारामती, पुणे.
हा तुमचा कुठल्या जातीचा ऊस आहे?
दोनशे पासष्ट.
दोनशे पासष्ट जातीचा ऊस आहे. किती गुंठ्याचा ऊस आहे?
ही वीस गुंठ्यातला ऊस आहे.
वीस गुंठ्याचा ऊस आहे. आज ह्या ऊसाला तोड होऊन म्हणजे लागण करून आतापर्यंत किती महिने पूर्ण झाले?
चौदा महिने झालं.
चौदा महिने शेतकरी बांधवांना पूर्ण झालेले आहेत. चौदा महिन्यामध्ये किती कांड्या ऊस आहे?
ही चाळीस ते त्रेचाळीस खांद्यावर गेलेला आहे.
चाळीस ते त्रेचाळीस कांड्यावरती ऊस गेलेला आहे. नक्की ही ऊसाचं वजन आहे का?
नक्की. हाय की?
हो. नक्की.
हा.
बरं मला सांगा, ह्या वीस गुंठ्याच्या प्लॉटसाठी तुम्ही किती महिने झाले त्याला? चौदा महिने पूर्ण झालेले.
हो.
चौदा महिन्यामध्ये आतापर्यंत ह्या वीस गुंठ्याला रासायनिक खत गोण्या गोण्या पोत्या पोती किती टाकले का?
काही सध्या टाकलेलं नाही, अजिबात नाही.
नक्की. खरं का खोटं?
हा नाही, शेणखत दोन टेलर फक्त टाकलेले आहेत.
मग रासायनिक काय टाकले का?
काहीच नाही, काय नाही, काहीच नाही.
नक्की खरं बोलता? मग काय वापरलं तुम्ही?
खरं म्हणजे हा मग दोन शेणखताच्या नंतर हे तुमचं चालू केलं.
रामायणचं ट्रीटमेंट वापरलेलं.
हा ना रामायण.
हा, तर राहुल सर मला सांगा, रामायणचं तुम्ही ट्रीटमेंट वापरलं आहे म्हणजे तानाजी आठवले सरांचे चिरंजीव आहेत राहुल आठवले सर. आता तुम्ही रामायण कंपनीचं या वीस गुंठेच्या प्लॉटला काय काय शेड्यूल वापरलं आहे?
अं, दोन स्प्रे घेतल्यात त्याच्यावरती रामा ॲग्रोचे आणि त्याच्यानंतर दोन आळवणी घेतलेल्या आहेत.
हा, दोन आळवणे म्हणजे दोन फवारण्या आणि दोन आळवण्या.
एवढंच केलंय आणि दोन आळ हो.
आळवणे
रासायनिक टाकलेलं
नाही.
टाकले नाही अजिबात.
आपण ह्यांचा विश्वास बसेल का? बघताय ती जी बघते त्यांचा विश्वास बसेल का?
<laughs> बसणार ना.
रा- रा-
नक्की
हा
राम सरांनी फक्त सांगायचं एवढं करा तेवढंच केलं, दुसरं काही सुद्धा केलं नाही. त्यावेळेस तर काय माहिती
केलेलं नाही. आता बघा, तानाजी आठवले सरांचे बंधू आहेत. सर आपलं नाव काय?
सोमनाथ दादरा.
सोमनाथ. हे सख्खे भाऊ आहेत बरं का. हे कोण आहेत?
हा
हे छोटे आणि हे मोठे.
मग
आता मला खरं सांगा, तुमचं बांधाला बांध आहे बरोबर ना? असा ऊस बिगर रासायनिकचा कधी बघितला का?
नाही ना.
आता समजा तुमच्या आता खांद्यावरती मुळी आहे, मुळीचं वजन किती असेल?
मुळे तर तरी पन्नासच्या पुढं
पन्नासच्या पुढं नक्की. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता काय करूया, ऊसाच्या कांड्या मोजू. किती कांड्यावरती ऊस आहे, किती महिन्याचा ऊस आहे शेतकरी मित्रांनो? चौदा महिन्याचा ऊस आहे. रासायनिक टाकलेलं नाही. दोन डोस वरण, दोन डोस खालनं.
खाली.
तर मुळी ठेवायची का?
हा ठेवा.
थोडी ठेवायची का?
हा ठेवा.
का मोजू आपण जरा हे ऊस मोजूया, बरोबर ना?
हा हा
ना ना हो बाजूला.
हा, थोडं बाजूला बघा शेतकरी मित्रांनो, खाली ठेवा, हळूहळू खाली ठेवा मुळी मस्तपैकी.
ठेवा. हा बाजूला तुम्ही पाणी पाय
हा हा, आता आपण हे ऊस मोजूया. काय करूया, ऊस मोजूया. त्याच मुळीतला हा ऊस आहे शेतकरी बांधवांनो, आपण ऊस मोजूया. राहुल सर मुळे, राहुल सर मुळी मोजायला चालू करा.
वीस का?
हा ऊस मोजायला कांड्या चालू करा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
हा मोजा, पाहुणा मोजा. हा अकरा,
वर कमाल थोडे वैद्य मोठ्याने मार.
बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एक.
एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस. आणि किती कांड्यावरती ऊस आहे? चव्वेचाळीस. बापू तुम्ही तर म्हणला चाळीस बेचाळीस आहे, चव्वेचाळीस कांड्यावरती ऊस आहे शेतकरी मित्रांनो.
चाळीस चव्वेचाळीस आहे.
चौदा महिन्याचा ऊस आहे. किती महिन्याचा? रासायनिक टाकलंय का?
नाही अजिबात नाही.
नक्की. फक्त रामाडीचं दोन डोस वरण, दोन डोस खाल्लं.
हा
आता वीस गुंठ्यामध्ये तुमचा अंदाज काय की रासायनिक टाकलंच नाही, फक्त रामाड कंपनीचे चार डोस केलेले आहेत, किती टन ऊस आहे वीस गुंठ्यामध्ये?
तरी चाळीसच्या वगैरे जायला पाहिजे हा अंदाज त्यांचा बघ विचारा यांना.
नक्की जाणार? इकडे या.
हा
आता आपल्यावर तोड ऊस तोड करीत या इकडे, या या इकडे. मला सांगा, आता ही मुळी उचलली आहे, तुमच्या अंदाजे किती किलोची मुळी असेल?
हे पन्नास पंचावन्न किलोच्या.
पन्नास पंचावन्न किलोची मुळी. आतापर्यंत किती ऊस तुटलाय?
आतापर्यंत.
बराच ऊस तुटलाय, बरोबर ना?
हा,
किती भरला आता तुटला ऊस?
आता पंचवीस सव्वीस टन भरून आहे.
बरं ना. अजून किती शिल्लक आहे?
अजून अर्ध्याच्या पुढे आहे.
कॅमेरा तिकडे फिरवा, तो का तिकडे बघा, अजून तिकडे ऊस तुटायचा बाकी आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे पंचवीस टन आता जाईल आणि अजून किती जाईल?
अजून तीस एक टन जाईल.
तीस एक टन.
हो,
ही तर म्हणते चाळीस, तुम्ही तर म्हणताय पंचवीस, म्हणजे पन्नास एक पंचावन्न जाऊ शकतो का नाही जाऊ शकतो?
पंच हा पन्नास पंचावन्न.
मग पण नक्की किती गुंठ्यामध्ये?
हो, नक्की. वीस गुंठ्यामध्ये.
शेतकरी मित्रांनो वीस गुंठ्यामध्ये जर पन्नास पंचावन्न गेला तर एकऱ्यावर किती पडलं?
शंभर.
शंभर पडलं का नाही पडलं? शंभर एकशे दहा पडलं का नाही पडलं? रासायनिक खत वापरले का नाही वापरले?
नाही नाही
शेतकरी मित्रांनो, मी रिपीट रिपीट का करतो, कारण आजकाल शेतकरी बांधवांचा विश्वास बसत नाही.
नाही.
कारण का आता मला खरं सांगा, तुम्ही किती वर्षापासून ऊस शेती करताय?
हो, चांगलं. आम्ही आता जवळजवळ त्र्याऐंशी पासून चाळीस.
त्र्याऐंशी, एकोणीसशे त्र्याऐंशी पासून. इकडे बघा, पायजामा आणि टोपी आहे. शेतकरी मित्रांनो, पायजामा टोपी आहे. एकोणीसशे त्र्याऐंशी सालापासून ऊस शेती करतात. जैविक पद्धतीने केली का रासायनिक पद्धतीने केली?
नाही, ही रासायनिक पद्धतीने ती खत टाकूनच करायचो आम्ही.
म्हणजे पोत्यावर पोती, पोत्यावर पोती, पोत्यावर पोती.
पोत्या पोते. हा हा हा.
आता ह्या वर्षी तुम्ही काय पोतं वापरलेलं नाही, फक्त दोन डोस फवारण्या केल्यात, दोन डोस खाणं दिलेलं आहे.
वापरलंच नाही.
पण तुमचा विश्वास बसतो का की रासायनिक न टाकता सुद्धा शंभर टन जाऊ शकतो?
होतोय बरोबर, लय भारी.
नक्की सोडाय सोपं आहे का?
नक्की, अजिबात नाही. हा, आपलं भारी, एक नंबर, एक नंबर.
पण आपलं भारी आहे का? रामडचं भारी आहे नक्की. राहुल शेठ, मला सांगा आता तुमच्या या ह्याच्यामध्ये हा दोनशे पासष्ट जातचा ऊस आहे. शेतकरी मित्रांनो, कांडी बघा, काय बघा, पेरं बघा, आणि सगळ्यात महत्त्वाचं एका ऊसाचं वजन जर मोजलं आपण तर किती किलो भरू शकता अंदाजे?
तरी सहा किलो आसपास बरोबर, पाच सहा किलो.
हा, चार पाच किलो तर नक्की भरेल.
हा,
शेतकरी मित्र कधी भरेल?
हो, पाच किलो तर आरामशीर. पाच किलो तर सहज.
नक्की भरेल.
हो, नक्की.
अहो मी म्हणतो चार साडेचार भरलं तर एकशे दहा, एकशे सहा, एकशे वीस टन क्रॉस करू शकतो. शेतकरी मित्रांनो, हे आहेत तानाजी आटोळे. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, सरांची युट्यूबला ह्याच प्लॉटची पहिली शूटिंग आहे, तुम्ही पहिलं जाऊन बघू शकता, भाग एक, बरोबर ना? ती शूटिंग आहे ती बघा आणि नंतर ही शूटिंग बघा. शेतकरी मित्रांनो, यांचं म्हणणं आहे की ऐंशी नव्वद टन आणि तुमचं म्हणणं आहे किती टन जाईल एकरी?
एकरी शंभर एकशे पाच पर्यंत जाईल. नाही,
शंभर एकशे पाच पर्यंत. हा ह्या सगळ्यात महत्त्वाचं, ह्यांच्यापेक्षा तो कॉन्फिडन्स असतो की ऊसाचं तुटणं, ऊसाचं वजन
आणि काय उद्याच
वजनदार आहे ते, वजनदार आहे.
वजनदार आहे.
कळतंय ही, उद्या किंवा परवाच कळतंय ही किती बरं.
उद्या किंवा परवाच कळतंय. चला उद्या परवा केलं की आपण परत स्लिप एकदा बघूया.
हो हो.
शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसच्या गळीत हंगामामध्ये रामड कंपनीच्या माध्यमातून आतापर्यंत चाळीस कांड्यापासून ते एकावन्न कांड्यापर्यंत ऊस बघितलेला आहे. आजचा ऊस आहे जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस कांड्याचा, विदाऊट रासायनिक खत न टाकता. म्हणजे रामडकने एक सिद्ध करून दाखवलं शेतकरी बांधवांसाठी की रासायनिक खत न टाकता सुद्धा तुमचा ऊस ऐंशी नव्वद शंभर टन जाऊ शकतो. तो आता जाणार म्हणजे जाणार. ज्या ज्या शेतकरी बांधवांना ऊसामध्ये खूप चांगला क्रांतिकारी बदल घडवायचा आहे रासायनिक न टाकता, त्यांनी रामड कंपनीच्या कस्टमर केअरशी संपर्क साधू शकता. रामड कंपनीचा कस्टमर केअर नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस एक्क्याण्णव त्रेचाळीस बारा. अवश्य एकदा या नंबरवरती फोन करा आणि आपल्या सुद्धा ऊसाच्या कांड्या चाळीस पासून पन्नास पर्यंत न्या आणि शंभर टन काढा. मित्रांनो बघा, सरांचं म्हणणं आहे ऐंशी नव्वद शंभर टन जाणार म्हणजे जाणार. ही आहे रामड कंपनीच्या जैविक औषधांची कमाल. ज्या ज्या शेतकरी बांधवांना रामड कंपनीचं उत्पादन वापरायचं आहे त्यांनी अवश्य एकदा ऊसाचं शेड्यूल फॉलो करा. एक दोन डोस करू नका, पण शेड्यूल फॉलो करा. तर चला तर मित्रांनो, आपण कंपनीच्या वतीने आपण शेतकरी बांधवांचा काय करूया, सत्कार आणि सन्मान करूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
तर शेतकरी मित्रांनो, आपण बापूंचा काय करूया.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण अ, शेतकऱ्याचं तोंड गोड करूया. काय करूया? शेतकऱ्याचं काय करूया?
आम्ही करायला पाहिजे आता.
तोंड गोड करूया.